हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मऊसूद अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी तिळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी 2 वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. आता हे तिळाचा कलर तुम्हाला थोडासा काळसर दिसत असेल तर हे गावरान तीळ आहेत, पॉलिश केलेले नाहीत, त्यामुळे थोडेसे काळसर दिसत आहे. अगदी लो फ्लेमवर जवळपास 5 ते 6 मिनिट आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचे आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम हाय करायची नाही. लो फ्लेमवर अगदी खरपूस भाजला गेला ना की त्याचा सुगंध देखील खूप छान येतो आणि चव देखील खूप छान अशी लागते. आता मस्त भाजत आलेले आहे, जवळपास 4 मिनिट होऊन गेलेत आणि मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत ना ते मी पहिल्यांदाच पहिले भाजून ठेवलेले होते, त्यामुळे मी यामध्ये मिक्स करत आहे आणि दोन्ही एकसाथ भाजून घेणार आहे पुढील 1 ते 1.5 मिनिट. पण जर तुमचे शेंगदाणे कच्चे असतील तर तीळ व्यवस्थित भाजल्या गेल्याच्या नंतरनं सेपरेटली काढून घ्यायचे आणि नंतरनं शेंगदाणे जे आहेत ना ते भाजून घ्यायचे आहे. अगदी लो फ्लेमवर खरपूस तीळ जसे भाजतो त्याच पद्धतीने. आता हे साईडला काढून घेतलं, थंड झाल्याच्या नंतरनं पल्स मोडमध्ये फिरवून घेतलं आणि याची पावडर केली. पावडर म्हणजे अगदी ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. त्यानंतरनं कढईमध्ये आता जवळपास 3 वाटी आपलं हे साहित्य होतं, तर 1.5 वाटी मी किसून गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 2 ते 3 चमचे पाणी आणि 1 मोठा चमचा तूप एवढं साहित्य टाकून छान आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी म्हणजे फक्त आपल्याला गूळ यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाला की लगेच आपण हे जे तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण आहे यामध्ये टाकून घेणार आहोत. तीळ वितळला गेलेला आहे, सॉरी गूळ, आणि गूळ वितळला गेला की यामध्ये हे टाकून घ्यायचं थोडं थोडं करत. कधी कधी काय होतं की वाटीचं प्रमाण थोडंसं कमी जास्त देखील होऊ शकतं, त्यामुळे व्यवस्थित पहिल्यांदा मी जवळपास पाऊण मिश्रण टाकून घेतलेलं आहे यामध्ये आणि त्यानंतर ना यामध्ये आपल्याला दूध पावडर वापरायची आहे. जर तुमच्याकडं दूध पावडर असेल तर तुम्ही दूध पावडर वापरू शकता, नसेल तर तुम्ही यामध्ये फक्त आपलं सुकं खोबरं असतं ना ते किसून देखील घालू शकता, त्याने देखील याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. आता आपलं मिश्रण ओलसर आहे त्यामुळे मी राहिलं होतं तेवढं सर्व तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला दूध पावडरचं प्रमाण वाढवायचं असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी नक्कीच वाढवू शकता. आता छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. मिक्स करतानाच गॅस बंद करायचा आणि एका तूप लावलेल्या प्लेटवर आपल्याला हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण तिळाचं मिश्रण यामध्ये मिक्स करायला घेतो त्याच्यानंतरनं लगेच गॅस बंद करायचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्याच्या नंतरनं तूप लावलेल्या किंवा तेल लावलेल्या प्लेटवर हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने वाटीने किंवा हाताच्या साहाय्याने हे छान प्रेस करून वडीचा थिकनेस येईल इथपर्यंत आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. मस्त आपण हे थापून झाले.
तुम्हाला हवं तर गार्निशिंगसाठी तुम्ही पिस्त्याचे काप वापरू शकता किंवा सफेद तीळ आहेत ते भाजलेले ते देखील वरनं भुरभुरू शकता. मी या ठिकाणी बदामचे काप केलेले आहे एकदम स्लाइस आणि ते यावर पसरून घेतलं आणि ते देखील प्रेस करून घेतलं. गरम असतानाच याची वडी पाडून घ्यायची आणि मस्त या ठिकाणी आपली ही वडी बनवून तयार होते. अगदी खायला खुसखुशीत म्हणण्यापेक्षा अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी जी आहे ना ती बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर याआधी मी जे तिळाची वडी त्याचबरोबर तिळाचे लाडू यांच्या देखील रेसिपी शेअर केलेल्या आहेत ते देखील चेक करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू देखील शकता, पण खूप जास्त नाही, थोडंफार तुम्ही या ठिकाणी नक्कीच वाढवू शकता. मस्त कट करून झालेले आहे आणि थंड केल्याच्या नंतर मी तुम्हाला कापून देखील दाखवते. मस्त आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे, खुसखुशीत देखील तितकीच आहे. नक्की ट्राय करा आणि याआधीचे आपले व्हिडिओज रेसिपीज पाहायला देखील विसरू नका. आणि पाहू शकता अगदी लगेच तुटली जाती इतपत ही वडी बनवून तयार झालेली आहे.